महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये जे जे निवडणूक आहे ते पार पडणार आहे. त्यातून दोन टप्प्यांचे जे मतदान आहे ते झाले आहे आणि उर्वरित तीन टप्प्यांमध्ये येणाऱ्या काळामध्ये मतदान ते होणार आहे. मात्र शेवटचे जे फेज आहे त्या फेजमध्ये मुंबईतील सर्व सहा लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला मतदान आहे ते करायला पाहायला मिळणार आहे. मात्र त्याआधी जे सर्व उमेदवार आहेत त्यांच्याकडून भव्य जी प्रचाराची तयारी ती करण्यात आली आहे. मी आता सध्या आहे मुंबईतील उत्तर मध्य मतदारसंघामध्ये, जे आपण पाहू शकतो जे congress चे जे उमेदवार आहे varsha gaikwad यांच्याकडून जी भव्य जी तयारी आहे ती करण्यात आली. आपण पाहू शकतो जवळपास सतरा ते अठरा टेम्पो असे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उत्तर मध्य मतदारसंघामध्ये आपल्याला फिरताना दिसणार आहे. यांच्याकडून जो प्रचार केला जाणार आहे की congress ने जेव्हा त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनी कशी कामं केली व येणाऱ्या काळामध्ये त्यांचा जो उमेदवार आहे तो कशी कामं करणार, त्या सरकार कशी कामं करणार, हे सर्व या ट्रकच्या या टेम्पोच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. दुसरीकडे आपण पाहिलं हा जो भव्य असा जो टेम्पो आहे जो रथच्या माध्यमातून बनवण्यात आला आहे तो देखील आपण समोर पाहू शकतो. या या टेम्पोमध्ये पाहिलं तर जो उमेदवार आहे varsha gaikwad यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांचे वडील एकनाथ गायकवाड असतील व सुनील दत्त असतील त्यांचा देखील फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतील सर्व जे प्रमुख नेते आहेत त्यांचा देखील फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पाहिलं तर मध्यंतरी जे नसीम खान होते ते आपल्याला नाराज पाहायला मिळत होते, मात्र ते देखील त्यांचा फोटो देखील आपल्याला या ट्रकवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या या उत्तर मध्य मतदारसंघामध्ये जे अनिल परब ते ते राहतात, आदित्य ठाकरे स्वतः राहतात, तर त्यांचा देखील फोटो आपल्याकडे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांचे जे स्लोगन आहे हात बदलेगा हालत आहे माझा मत congress ला, हे सर्व स्लोगन पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये जे मुद्दे आहेत जे congress पक्ष घेऊन आलाय, मग संविधान टिकवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, मुंबईच्या विकासासाठी, युवकांच्या रोजगारासाठी, अशा भारताच्या समृद्धीसाठी आपण congress ला मत द्यावं, या सर्व या सर्व माहिती हे सर्व जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ट्रकच्या माध्यमातून, या टेम्पोच्या माध्यमातून, त्याचबरोबर या सर्व जे सर्व जे त्याच्या प्रचाराची तयारी करण्यात आली आहे या टेम्पोच्या मध्ये जे एल ई डी स्क्रीन लावण्यात आली आहे या सर्व माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. मात्र खरंच लोकांपर्यंत हे पोहोचले जातील का आणि लोकांचं मत हे खरंच वर्षा गायकवाडला मिळेल का हे देखील पाहणं मात्र येणाऱ्या काळात महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन नितीन सह मी रिद्धेश हातीम, pudhari News, मुंबई.